फ्रेंड्स, आज एका वेगळ्या मुद्द्यावरती मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा आपण इंग्रजी बोलायला जातो, पण एखादा शब्द आठवत नाही किंवा एखाद्या शब्दाला काय म्हणायचं हे कळत नाही, मग आपण तिथे अडखळतो किंवा आपल्याला पुढे कॉन्व्हर्सेशन कंटिन्यू ठेवता येत नाही. तर अशा वेळी काय करायचं या संदर्भातल्या मी तीन टिप्स तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचं कॉन्व्हर्सेशन पुढे कंटिन्यू ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप म्हणजे तुम्ही बोलणे थांबवू नका. तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही वेगळ्या शब्दांमध्ये सांगू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला रेफ्रिजरेटर असा शब्द म्हणायचा असेल आणि तुम्हाला आठवत नसेल की त्याला नेमकं काय म्हणायचं आहे, तर तुम्ही तेच वेगळ्या पद्धतीने डिस्क्राईब करू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही असे म्हणू शकता, the machine in which we keep vegetables, that cold machine where we keep vegetables, अशा पद्धतीने डिस्क्राईब करू शकता, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला तुम्हाला काय म्हणायचे हे समजेल आणि ती व्यक्ती तुम्हाला सजेस्ट करेल किंवा तुम्हाला स्वतःलाही ते तो शब्द आठवेल. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचे कॉन्व्हर्सेशन पुढे कंटिन्यू ठेवू शकता. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्ही हातवारे करून सांगू शकता. तुम्हाला जर एखादा शब्द आठवत नसेल किंवा एखादी गोष्ट बोलायची आहे पण तिथे काहीतरी तुम्ही अडखळताय किंवा तुम्ही तिथे स्टक होताय, तर तुम्ही एखादी गोष्ट हातवारे करून सांगू शकता. तर जर समजा तुम्हाला अम्ब्रेला हा शब्द आठवत नसेल तर तुम्ही वरती बोट करून असे म्हणू शकता, that the thing that we use in rainy season, अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने आपण छत्री पकडतो अशा हातवारे करून अशा पद्धतीने तुम्ही ते बोलू शकता. आणि मग त्याच्यातून तुम्हाला समोरची व्यक्ती किंवा लिस्नर जो काय असेल तर तुम्ही तो सुद्धा तुम्हाला वर्ड वर्ड सजेस्ट करेल किंवा तुम्हालाही स्वतःला तो शब्द आठवेल. तर अशा पद्धतीने ही दुसरी गोष्ट आहे ज्याच्यामुळे तुम्ही अडखळणार नाही आणि तुम्ही तुमचं जे काही बोलणं जे काय आहे ते कंटिन्यू ठेवू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी काय आहे, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी अडखळलात, तुम्हाला काय म्हणायचं आहे काय बोलायचं आहे ते समजत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे फ्रेजेस वापरू शकता. Let me think or what to say to that thing, अशा पद्धतीचे शब्द जे काय आहे, what is that word, अशा पद्धतीचे शब्द जे काय आहेत ते शब्द वापरून तुम्ही थोडा वेळ विचार करू शकता आणि मग तो शब्द उच्चारू शकता. ह्या फ्रेजेस बोलल्यामुळे तुम्हाला तितका वेळ मिळेल किंवा तेवढ्या वेळामध्ये तो शब्द तुम्हाला आठवेल आणि मग तुम्ही तुमचे कॉन्व्हर्सेशन जे काय आहे ते कंटिन्यू ठेवू शकता.
त्यामुळे एखाद्या शब्दावरती अडखळणं किंवा एखादा शब्द बोलत असताना न येणं किंवा काय म्हणायचे ते न समजणं हे अगदी नॅचरल आहे. इवन नेटिव्ह स्पीकर्ससाठी सुद्धा हे होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही न थांबता तुम्ही अशा पद्धतीच्या गोष्टींचा वापर करून तुम्ही तुमचे कॉन्व्हर्सेशन जे काय आहे ते कंटिन्यू ठेवू शकता. Just keep going, don't stop. थांबू नका, तुमचे कॉन्व्हर्सेशन पुढे चालू ठेवा. Speak with confidence, words will come. Confidently बोला आणि शब्द आपोआपच सुचायला लागतील. Follow me for more such kind of a real English.